तुम्ही म्हणता दादा काय सकाळ सकाळ, तर काय नाही, सहा वाजता मी कामावर निघालोय.
हो,
<clears throat> मी उरकून बिरकून नाटापाटा करून चाललो.
तुमच्यापेक्षा आम्ही पण गोरपान दिसतोय बाबा फार.
मी उठलं की लगे अनु उठली, अनु उठली की अश्विनी उठली, अश्विनी उठली की लगे तिकडे चिऊ उठलं. <laughs> कसं असतं म्हणजे हा
आणि चिऊ काय करते माहितीये का? चिऊ कशाला कपाट उचलते?
एक इकडे ये, आमच्या गोदड्या तसेच आहेत, आम्ही इथं बाहेर झोपतो. इकडे या चिव्या, इकडे ये. हा तिथं तिथं घर उन्हात बांधतो, चल ये इकडं, चल ये.
मम्मीचं घर उन्हात.
माझं बाळ आहे ना, चिकुल आहे ना, चल.
मी कुठे काय म्हणली तर तू कशाला गेलती तिकडं?
नाही काय म्हणली तू तिकडे कशाला गेली ती मग? नाही तुला कोण ना उठलं ग माझं पिलं, उठलं सकाळ सकाळ बापाच माझे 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 बापाची स्वीट गर्ल आहे का नाही, पप्पासारखी दिसते सेम आहे का नाही, बापासारखी दिसते ना तो, दिसते का आईसारखी दिसते का बापासारखी? हम्म.
आजारी ती.
थोडं ते हे झालंय, लय सायकल खेळायचा नाद, नाट सारखी नाटापाटा करायचा, थांबे नाटापाटा करायचा, नकर करायचं, पुन्हा आजारी पडायचं आहे ना.
पापासारखी सारखं लागून घेते हो, पायाला लागून घेतलंय नडगीला, ती दुखतंय.
हा
शाळेत जायचंय पण आज.
अशा जायचा का? हा, तब्येत खराब आहे तुझी, तुला आज जर नसलं जायचं तर नका जाऊ, मी सरांना सांगेन फोन करून.
जायचंय तिला. जायचंय का?
हम्म?
जायचंय.
जायचंच होय मग. मी तर म्हणलं आजच्या दिवस तुला घरी ठेवावं. हा नाही ना तसं काय, नाही ना तसं काय.
पेपर लिही, दुखायला लागल्यावर मला सरांना फोन करायला सांग.
पेपर लिही आणि दुखायला लागलं की मग मला फोन कर आणि लगेच घरी ये.
म्हणजे ते न्यायला.
हा हम्म? चल, नाही तर सरांना म्हणायचं मला घरी सोडून या, दुखतंय. हा चालतंय, ठीक. असू दे. कसं होतं, पोरगी आजारी, तिला नको जाऊ म्हणलं तरी पोरींला शाळेत जायचं म्हणजे जायचं, सवय लावलेली असते बापाने, घरी राहायचं नाही, घरी राहायचं नाही. आता पोरी घरी काय राहत नाहीत. मग अनुडे काय म्हणते, अनुशी तर हेअरस्टाईल बघा की कशी आहे. हा विणी बांधले तिने चांगले.
काय विणे बांधल्या तिने चांगल्या.
रोज संध्याकाळी तिला मी सांगतो व्यवस्थित राहत जा, इने वगैरे बांधत जा.
तुला खायचंय का?
कोणाचं पैसे आला अश्विनी, एक हजार पन्नास. ठीक, चला तर मग सकाळ सकाळ शुभ सकाळचा म्हणलं एक व्हिडिओ छानपैकी काढावं. आणि चाललोय मी कामावरती, ड्युटीवरती. सकाळ सकाळ गेलं पण पाहिजे.
काय जर तुम्हाला वाटतं मी लय शिरो सारखं दिसतो, चार वेळा असं असं.
हा मग विचारते कशाला, मी कुठं असं सकाळ सकाळ निघालो ना उरकून बिरकून चकाचक होऊन, की लगे बायकोला प्रश्न पडतो, हो, कुठं निघाला, मग समजून जायचं हे.
ते सगळ्यांना कशा आहात सगळे? तर मम्मीच्या चालल्या चपात्या.
हम्म. काय म्हणते?
काय नाही.
उरकलं शाळेचं?
हम्म.
काल होती सुट्टी, काल होतं निवांत. आज आता तुम्हाला शाळेत जायचं, उरकायचं. हम्म?
हम्म.
पप्पा तर आज काय तसेच गेले, चहा चहा बिस्किट खाऊन गेले. येतील माघारी.
हम्म.
कुरिअर टाकायचे आज, दोन्हीकडचे बी टाकायचे, पोस्टाचे, मॅडमचे, दोन्ही कुरिअर टाकायचे.
हम्म.
म्हणजे कसं आज गुरुवार, शुक्रवार, शनिवार परत सुट्टी येते दोन दिवस.
आंघोळीला जा चिऊ. आंघोळीला जा ना.
जबळ आंघोळ कर जा. हा छान घासले, पांढरे शुभ्र आहेत.
हम्म.
काय म्हणते, भाजी केली इकडं मटकीची, पण पातळच केली, कोंब आलेलं नव्हतं म्हणून. हा
हम्म.
दिसली नाही पोळी हाताला.
चालेल. आमच्या पण शाळेत गणपती बसवतात.
होय का?
हम्म.
मग मोदक कधी करायचे आता?
आज.
आज पाच वाजता आल्यावर करूया.
हां.
मी सगळं ठेवीन करून, मग आल्यावर एक जण लाट लाटून देईन, मी भरते.
हो. हं.
तिकडं काही साचे नाही.
हम्म.
चला, चाललाय स्वयंपाक तिकडं.
भरलेलं चांगलं वाटतं साचे.
आजीचं ह्यांचं काय चाललंय बघून या, मावशीचं. हं?
हां.
त्यांनी गणपती बसवलेला दाखवून या, उरकायचं, आरतीला जायचं.
हां. काय नाही तर बाय सगळ्या. चला आजीकडे जाऊ आपण. बाय. नाही, आजीचा चाललाय स्वयंपाक. कणिक मळून ठेवली आणि इकडे भांडी घासते आजी.
ती ही करते डबा घासते चपात्याचा.
हां.
आणि आता डबा तुला दाखवते तिकडलं दारू.
कशाची भाजी केली? काय म्हणते मावशी?
काय नाही बाया, काय म्हणू आता.
काय नाही. आरती कधी करायची मग?
करायची की आता.
हम्म.
चहा प्यायचा एकदा आणि आरती करायची.
हम्म.
हाय ना.
मग काय, आंघोळ्या झाल्या सगळ्यांच्या?
मावशी आली त्यावर कामाला. भाजी लय भारी केली आहे. केली
बघू.
काय करते का नाही?
आणू आमचं ते जर्मलचं पातेलं आणून दिलं ते केलं.
हम्म. हो.
आणि आता कणिक मळी मळली बघ, वाजू भिजाय घातली, उपाशी भिजाय घातली.
आता दुसरं एक पोत कुठे घातलं इथं हातरायचं?
बाहेर असते ना. आता भिजली कणिक मस्तपैकी.
हम्म.
आता चपात्या मऊ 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 म्हाताऱ्या माणसाला खावा अशा चपात्या होत्या.
हां हां. तू म्हातारी झाली होय तेव्हा.
चार मला नाही ग, सांगते तुला.
हम्म हम्म.
म्हणजे अशा मऊ होत्या. कणिक भिजाय घातली का नाही, मऊ चपात्या होते ते मस्तपैकी.
हम्म. हो.
तेवढा तेलाचा डबा घे खालचा.
हा.
घे बाया हाताखाली तरी माझ्या ते.
हम्म. तर मग आपण आजी कसा गणपती बसवलाय ती बघू.
ज्ञानूने मी बसवलंय का नाही ज्ञानू? म्हणजे ज्ञानूने मी डेकोरेशन केलंय हो ना?
आणि लाकडं जायचं का?
का
उदबत्ती आणायची.
नको
चिवीला पण सांगू नको.
असं. आणि आम्ही आम्ही का नाही ह्या पायपा एकदम जोडल्या जातो, पण त्या लवकर बसतच नव्हत्या आम्हाला. रात्री कधी अण्णाने आणलंय आणि काकांनी असं बसवलंय चांगलं. आता आरती करायची. नको तुझं पार्सल दाखवाय. आज गुरुवार आहे.
हा,
काय नाही अण्णा होता त्या गुरुवार
आज गुरुवार, गुरुवार का बुधवार?
गुरुवार काल बुधवार होता.
आज गुरुवार आहे.
हा
तरी मी म्हणलं आज काय म्हणते मला मग स्वयंपाकात अजून चपात्या व्हायच्यात बाळा.
चालला आजीचा स्वयंपाक का नाही तर चला हम्म आपण गार्डन बघूया. झाड एकदम फुललं ते तो छान असं वातावरण झालंय. मी पण घर असं आवरून घेतले, जास्त काय आवरलं नाही.
काय म्हणती ग चिवा?
हां हां काय नाही तर बाय सगळ्यांना.
टावेल द्यायचा वे. बाय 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 सगळ्यांना. व्हिडिओ कसा वाटला काय सांगा.
हां बाय.
बाय.